सुप्रसिद्ध गायिका माणिक वर्मा यांच्याबद्दल रसिका हो आपण बोलतो आहोत. माणिकबाईंना मुळातच गोड गळा मिळाला आणि त्यांच्या आईची अशी इच्छा होती की या आपल्या गोड गळ्याच्या मुलींनी पुढे प्रसिद्ध गायिका व्हावं. त्यानुसार त्यांनी सगळी योजना उपाययोजना केली आणि वेगवेगळ्या दिग्गजांचं मार्गदर्शन माणिकबाईंना मिळालं. त्यांना वेगवेगळ्या क्षेत्रातले वेगवेगळे दिग्गज गुरु म्हणून मिळाले. पण असं असलं तरी सुद्धा सुप्रसिद्ध गायिका हिराबाई बडोदेकर या माणिकबाईंच्या गायनातल्या आदर्श होत्या. माणिकबाईंनी कुठल्याही गायन प्रकाराचं हुबेहूब अनुकरण केलं नाही. या सगळ्याच्या परिपाकामधून त्यांनी स्वतःची अशी वेगळी गायनशैली विकसित केली आणि ती रसिकांना खूप भावली. त्यांच्या गाण्यातला उपजत लढीवाळपणा जो रसिकांना खूप आवडला आणि म्हणूनच त्यांची गाणी आज सुद्धा आपलीशी वाटतात आणि या भावगीतांना रसिक हृदयामध्ये कायमचं स्थान मिळालेलं आहे. माणिकबाईंची पहिली ध्वनिमुद्रिका बहरली जणू लतिका कलिका, संगीत दिग्दर्शक होते दत्ता डावजेकर. भावगीतांप्रमाणेच माणिकबाईंची स्वकुल तारक सुता, नाथ हा माझा, नरवर कृष्णा समान यासारखी नाट्यपदं सुद्धा लोकांना खूपच भावली.